हिरवगार वाटतंय सगळीकडे. आसामने स्वागत केलंय पावसाने. हे बघा, guwahati one fifty two kilometre. सायक्लॉनचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे माहीत नाही आता पुढे काय होणार आहे. जवळपास बेचाळीस त्रेचाळीस तासाने आम्ही कामाख्या जंक्शनला पोहोचलो. हे कोणता सब्जी?
डायपीस.
अच्छा, थोडासा. पण पुढच्या पाच मिनिटात आणखीन किती आयटम वाढले बघा. मी इकडचा लोकल राईस घेतला. या महान योद्ध्याने जवळपास तीनशे वर्ष मुघलांपासून आपलं आसामचं अहोम साम्राज्य अबाधित ठेवलं. Welcome back to another vlog of UNDGE मित्रांनो, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा लॉंग बाईक राईडला चाललो आहे.
TRAVELERS.
मला वाटतं याआधी तामिळनाडू राईड आपण केली होती पूर्ण बाईकवर, त्यानंतर आता चाललो आहे. डेस्टिनेशन आहे नॉर्थ ईस्ट आणि नॉर्थ ईस्टमधलं एक असं रिजन जिथे देशात सगळ्यात पहिल्यांदा सूर्योदय होतो, अर्थात अरुणाचल प्रदेश. यावेळी तवांग एक्सप्लोर करणारे आपण आपल्या मिटिओर थ्री फिफ्टीवर. पण यावेळेला आपण मुंबईवरून बाईक राईड करत जाणार नाही आहे नॉर्थ ईस्टपर्यंत, कारण त्याआधी आपली हिमाचलची ट्रिप आहे विथ फॅमिली. हा व्लॉग येईपर्यंत हिमाचलचे व्लॉग पडले असतील आणि तुमचे पाहूनही झाले असतील, नसतील पाहिले तर नक्की बघा. त्यानंतर मग दिल्लीवरून आम्ही परस्पर जाणार आहोत गुवाहाटीला आणि त्यासाठी आपण आपली बाईक आधीच मुंबईवरून गुवाहाटीला पार्सल करतोय. बाईक पार्सल करणारा कुरिअरवाला खाली आलाय वेल्डिंगच्या, चला पटकन जाऊया आणि आपली bike Meteor three fifty parcel करूया. Blue Star Relocation Packers and Movers आहे. एक चांगली गोष्ट आहे यांची की डोअर टू डोअर पिकअप आणि ड्रॉप आहे. ही आपली मीटर होते पॅक. जॅकेट्स आहेत ना इथेच ठेवलेत मी वर. बबल रॅप लावून झाला आणि आता पुठ्ठा रॅप. हे बघा, आपली पावती रेडी झाली आहे. बाईक चालली आपली मुंबई ते गुवाहाटी आणि संजीव आसामला चालली आणि संजीव कुमार ना आपका नाम.
आसाम.
मस्त पॅक केली आणि यांचे ना कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सगळं टाकून देईन, कारण प्रॉपर घराजवळ येऊन त्यांनी गाडी पिक केली. ओके, हां, बाईक बाईक दाखवतो आता झालेली.
बाईक.
हे बघा, मस्त बाईक झाली, पॅक झाली. सुपर. बाईक पार्सल करून झाली आहे. त्याच्यासोबत सगळे रायडिंग गिअर्स, आमचे जॅकेट वगैरे आहेत ते सुद्धा आपण पार्सल केलेत. आता बाईक साधारण दहा ते पंधरा दिवसात गुवाहाटीला पोहोचेल, तोपर्यंत आपण सुद्धा हिमाचल ट्रिप करून गुवाहाटीला पोहोचू. त्यामुळे आता भेटूया थेट Anand Vihar station, New Delhi. Anand Vihar terminal, Delhi.
हो हो, ट्रेन बघा यार, त्याच्यावरून ओळखलंच असेल मित्रांनो, ही आहे कामाख्या एक्सप्रेस. आसामला चाललोय आणि ही आमची सीट ॲक्च्युली इकडे आहे. मस्त दोघांनाही साईड अप्पर आणि साईड लोपर साईड लोअर मिळाली आहे. तर आसामला चाललोय.
हो.
आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सगळी गँग आम्ही हिमाचलला गेलो होतो. हिमाचल फिरून झाल्यानंतर दिल्लीवरून सगळी फॅमिली मेंबर्स रिटर्न घरी गेले आणि आम्ही दिल्लीवरून चाललोय गुवाहाटीला.
मुंबई.
आणि गुवाहाटीला आम्ही ऑलरेडी बाईक पार्सल केली आहे, हे तुम्ही पाहिलं होतं.
हो.
तर आता आज ही जी ट्रेन आता संध्याकाळी साडेसहाचा टाईम होता, सॉरी साडे सव्वा पाचचा होता, पण ती लेट झाली, सात वाजले अजून निघाले नाही आहे.
लेट झालं.
आता ही परवा पोचेल पहाटे आणि त्यानंतर मग आपण बाईक कलेक्ट करायची. बाईक पोचली आहे ऑलरेडी, पंधरा दिवसापूर्वी मी टाकलं होतं. हो, ट्रेन पण हल्ली आहे. परवापासून आपली बाईक राईड सुरू होते फॉर अरुणाचल तवांग.
अरुणाचल प्रदेश.
ब्रेकफास्ट असा एकदम जबरदस्त ब्रेकफास्ट आहे. माय गॉड, केवढा नदीचं मोठं पात्र आहे. जेवण आलंय, अंडा सब्जी, सलाड, लोणचं, डाळ, दोन चपात्या आणि राईस. चलो जेवण करून घेऊ. बिहार डिस्ट्रिक्ट आणि आंब्याची झाडं बघा किती दिसत आहे, आंबा आणि लिची. इकडे वेदर चांगलं आहे, पण पुढे आसाममध्ये सायक्लॉन आहे. पूर्ण नॉर्थ ईस्टला सायक्लॉनचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे माहीत नाही आता पुढे काय होणार आहे. आपण पोहोचणार होतो उद्या पहाटे, पण ट्रेन ऑलरेडी लेट झाल्यामुळे सकाळ होईल उद्या पोहोचायला. सव्वा आठ साडेआठ झालेत आणि कटिहार स्टेशनला आलोय बिहारमधल्या. आणि जेवणाचं ऑप्शन एवढे भारी आहेत ना इकडे, हे बघा, चपात्या आणि सब्जी. कितना रुपये खाली? तीस रुपये आहे बघा, तीस रुपयामध्ये. आणि सगळ्या ठिकाणी तुम्हाला असं मिळेल. आम्ही पण घेतलंय तीस रुपयामध्ये जेवण. आणि काय पाहिजे? चला, हे आमचं डिनर, चपात्या आणि सब्जी आणि सोबत दही. ब्रह्मपुत्रा नदीचं पात्र बघा. Welcome to Assam. हिरवगार वाटतंय सगळीकडे. आसामने स्वागत केलंय पावसाने. हे बघा, guwahati one fifty two kilometre. Suddenly.
Climate change. Good morning, welcome to Assam. Brahmaputra पाहिलीत मगाशी आणि पाऊस पण पाहिलात. हे बघा, एका स्टेशनला गाडी थांबली, तर नाव मला माहीत नाही, पण सगळा ना गुलमोहराच्या त्या पाकळ्यांचा सडा पडलाय. हालत बघा यार, काय लिट चाळीस तास, लिटरली चाळीस तासापेक्षा जास्त वेळ आम्हाला होऊन गेलाय ट्रेनमध्ये आणि थकलोय, पूर्ण थकून गेलोय, पर्यायच नाहीये. परवा दिल्लीवरून संध्याकाळी साडेसहाची ट्रेन होती. ॲक्च्युली साडेपाचची एक तास लेट झाली, साडेसहा सात निघायला झाले. त्यानंतर तिसऱ्या दिवशी पहाटे साडेतीनचा टाईम होता, पण आत्ता वाजतायत बारा, अजूनही आम्ही कामाख्याला पोचलेलो नाही,
ट्रेनमध्येच आहोत.
ट्रेनमध्येच आहोत. आणि बाहेर आहे ना पाऊस पडतोय, स्टॉर्म, सायक्लॉनचं प्रेडिक्शन आहे. बघूया आता काय होतंय. आज फक्त हॉटेलवर जाऊन चेक इन करायचं आहे, त्यानंतर आपली बाईक ताब्यात घ्यायची आहे, मग पुढचा प्लॅन पुढे करू. कामाख्या जंक्शन फायनली जवळपास बेचाळीस त्रेचाळीस तासाने आम्ही कामाख्या जंक्शनला पोहोचलो.
पावसाने स्वागत केलंय.
पाऊस बघा यार कसा पडतोय, सगळ्या लोकांचे हाल झाले पावसाने. हे बघा कामाख्या जंक्शन दिसतंय बघा. चला ऑटो केली आम्ही, ठरवलंय की पहिलं जाऊन काहीतरी खाऊन घेऊया, कारण ब्रेकफास्ट तर नाहीच केलाय.
भूक लागली आहे खूप आता.
भूक पण लागली आहे खूप, जवळपास दीड वाजलाय ना माझ्या मते. त्यामुळे मा मानसा हॉटेल आहे इथे, छान तिथे थाळी मिळते, बेंगाली थाळी, ती आधी खाऊया आणि मग पुढे हॉटेलवर जाऊया. बरा बाजार एरियात आहे ना पांडू म्हणून ठिकाण आहे, तिथे काली मंदिराच्या बाजूलाच हे मा मानसा हॉटेल आहे. जेवण छान मिळतं, मी रिव्ह्यूज वाचलेले. चला बघूया, छोटंसं हॉटेल आहे. आम्ही मागवली आहे व्हेज थाळी. आसामी क्या नहीं, ये सब्जी कौन सा है?
शाक है,
शाक भाजी बोलते हैं इसको. और ये
ये मिक्स वेज है,
अच्छा मिक्स वेज है. अच्छा ये कौन सा सब्जी है? अच्छा अच्छा झींगा सब्जी, ओके.
ये दाल है, मसाले दाल, ये लौकी का फ्राई है
दाल, हाँ मसाला दाल. अच्छा लौकी का है, अच्छा लौकी फ्राय आहे. हो हो, बघा एका थाळीत केवढं होतं. आणि आणखीन काहीतरी,
और मिलेगा। ये आलू कुट्टी का आ गया,
अच्छा इसको क्या बोलते हैं? आलू आलू पुट्टे, हो हो बहुत बढ़िया.
आलू आलू कुट्टी का। और है, और आइटम आएगा।
अच्छा और आइटम आएगा, क्या बात है, चलो खाओ. बंगाली थाळीची हीच मजा आहे, तुम्हाला व्हेजीज आणि बरेचसे पदार्थ थाळीमध्ये खायला मिळतात. आणि रोटी नाही आहे मात्र, आम्ही रोटी मागवली वेगळी. ये कौन सा सब्जी?
ड्राई पीस।
अच्छा थोडासा सुकी मच्छी आहे कुठले तरी, ड्राय फिश म्हटलं त्यांनी. हां क्रिस्पी आहे थोडा आहे ना, आणि थोडासा थोडंसं टेस्ट स्वीट आहे. पुढ आम्ही जेवायला सुरुवात केली पण पुढच्या पाच मिनिटात आणखीन किती आयटम वाढले बघा. एक टोमॅटोची एक स्वीट चटणी आली, त्यानंतर ही आणखीन एक भाजी आली आणि आलू पुस्तो काहीतरी म्हणतात. आणि राईस आहे ना आम्ही वेगळे घेतलेत, एक बासमतीचा ऑप्शन हिने घेतला आणि मी इकडचा लोकल राईस घेतला, अजवा राईस काहीतरी म्हणतात त्याला. अमेझिंग यार. सुरुवात शाक भाजीपासून करतोय. ही लाल माठ असावी कदाचित. हम्म पालेभाजी आहे का ही? एक मटरची पण भाजी आणून दिली त्याने बघा. काय काय टेस्ट करावं ना कळत नाही.
कन्फ्युजन आहे.
हे सगळ्यात डिफरंट आहे. त्याचा कलर आणि ना मटार आणि
ही त्यांच्याकडे मिक्स व्हेज आहे.
थोडीशी स्वीट आहे पण मस्त आहे. लिंबू बघा यार, लिंबाची फोड बघा, पारदो लिंबू काहीतरी म्हणतात त्याला इकडे. हे आहे ना आपल्या रगडासारखं आहे याची पण बटाटा आणि मिक्स.
हो.
आणि ही भजी आहे ना भोपळ्याची आहे. दमचा होणार आता खाता खाता आमच्या.
<laughs>
भरपेट जेवून आम्ही रिक्षाने निघालो आमच्या हॉटेलवर. पोटभर जेवण, नूतन तर लोटपोट झाली. मी पण भात खाऊन घेतला, कारण काय परत बाईक राईड सुरू झाली की दुपारचं जेवण बंद, लाईट खाणार. त्यामुळे आज मी पण आडवा हात मारला, लिटरली झोप यायला लागली. आता हॉटेलवर चाललोय चेक इन करायला. अजून कन्फर्म नाही गेलंय, जाऊन बघू रूम आणि मग राहू. कारण आता वेदर असं आहे तर दोन दिवस म्हटलं इथेच आपण मुक्काम करू आणि थोडं आसाम फिरू. वेदर क्लिअर झालंय आमच्या लकीली आणि समोर ब्रह्मपुत्रेचं पात्र दिसतंय बघा.
जो ऊपर है, ऊपर का थोड़ा आगे जाके वो दे- देखा है बिल्डिंग का टाइप, वही कामाख्या मंदिर है।
हाँ हाँ, अच्छा वही कामाख्या मंदिर है, ओके, वो ऊपर दिख रहा है वो.
हाँ,
चलो दादा, आपका नाम क्या बताए?
भाईटी भाईटी।
माहिती. अच्छा, आसामी आहेत. चला. आणि ब्रह्मपुत्रेच्या घाटावरच ना हे स्मारक बांधलंय. हा आहे अहोम साम्राज्याचा महान योद्धा लचित बोरफुकन. हे नाव तुम्ही फार ऐकलं नसेल मित्रांनो, पण या महान योद्ध्याने जवळपास तीनशे वर्ष मुघलांपासून आपलं आसामचं अहोम साम्राज्य अबाधित ठेवलंय. थोडा सुंदर वाटतंय ना, थोडासा काळोखामुळे दिसत नसेल. आणि हा ब्रह्मपुत्रेचा घाट. हॉटेलवर पोहोचलोय. वाव, कोकिळेचा आवाज आणि समोरच ब्रह्मपुत्रेचं पात्र दिसतंय. ही आहे प्रॉपर्टी, छान आहे. थोडंसं पाच किलोमीटर आहे गुवाहाटीपासून, गुवाहाटी रेल्वे स्टेशनपासून. आता आम्ही कामाख्यावरून आलो म्हणून ऑलमोस्ट बारा किलोमीटर आम्हाला पडलं. रूम दाखवतो. हिल टॉप लॉज असं नाव आहे. अर्थातच आम्ही नेहमीप्रमाणे टॉपचा रूम घेतलाय. बायको थकून गेली माझी दोन दिवसाच्या ट्रेनच्या प्रवासाने. चांगला रूम आहे, छान आहे. सध्या लाईट गेली आहे सायक्लॉनमुळे, त्यांनी इन्व्हर्टर किंवा जे काय असेल त्याच्यावरती अवेलेबल करून दिलं आहे. तर वॉशरूम आहे, स्वच्छ आहे. पलीकडे गिझर वगैरे.
सध्या गिझर नाही चालू होणार, पण तो म्हणाला की तुम्हाला गरम पाणी आणून देतो. मला थंड पाणी हवं आहे, नूतनसाठी मी सांगितलं आहे. ऑफकोर्स दोन दिवसांनी आंघोळ करतो यार, दोन दिवसांनी. आणि ही ट्रेन एवढी खराब होती ना यार, खरं सांगतो तुम्हाला, या या ट्रेन आपला संबंधच नाही, कारण दिल्लीवरून का आपण येत नाही, आपण मुंबईवरून गेलो, प्रश्नच पडत नाही, अजिबातच नव्हती, खूप इश्यू होता.
हो, खूप खराब होती. हो. क्लीन अजिबातच नाही.
ठीक आहे, फायनली पोचलो आणि इथे आल्यावर बरं वाटतं दोघांना पण.
हं, हं.
पण अजून बाईक कलेक्ट करायची, काय माहिती यार कुठल्या कंडिशनमध्ये बाईक आहे ना, टेन्शन आलं.
हो.
आणि जिला कॉल केला ती फोन पण नाही उचलत. मे बी आज इथे सायक्लॉनमुळे सगळं बंद असेल, पण वातावरण सगळं क्लिअर आहे.
क्लिअर आहे आता.
पण आपण काय करूया, हा व्लॉग इथेच थांबवूया.
हो.
भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तेव्हा मी बाईक कलेक्ट करेन आणि संध्याकाळी आपण मस्त फॅन्सी बाजार आणि लचित बोरफुकनचं जे स्मारक आहे ब्रह्मपुत्रा रिव्हर फ्रंटला वगैरे, तिकडे सगळं एक्सप्लोर करणार आहोत आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.